मनसेचे पुण्याचे नेते वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली. अखेरचा जय महाराष्ट्र, साहेब मला माफ करा, अशा आशयाची पोस्ट करत वसंत मोरेंनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. या पोस्टपूर्वी त्यांनी सोमवारी मध्यरात्री एका मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस शांत होतो, त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा करतो, अशी पोस्ट करून मनसेची साथ सोडली. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरेंना धक्का देणारे वसंत मोरे नेमके कोण आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. कट्टर मनसैनिक अशी वसंत मोरेंची ओळख. राज ठाकरेंच्या विश्वासू कार्यकर्त्यांच्या यादीत वसंत मोरेंचं नाव अग्रस्थानी येतं. वसंत मोरे यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली पुण्यात झाला. कात्रजच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातून शालेय शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी शाहू मंदिरमध्ये महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. वसंत मोरेंच्या व्यवसायाबाबत बोलायचं झालं तर ते एक व्यावसायिक असून शेतकरीही आहेत. वसंत मोरेंची राजकीय कारकीर्द पाहिली तर ते राज ठाकरेंप्रमाणेच आधीचे शिवसैनिक आहेत. गेली सत्तावीस वर्ष वसंत मोरे हे राज ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. तर दोन हजार सहा साली मनसेच्या स्थापनेवेळी त्यांनी राज यांची साथ न सोडता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. वर्षभरातच म्हणजेच दोन हजार सात साली पुण्यात महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि मनसेनं एकाच फटक्यात आठ नगरसेवक निवडून आणले. मनसेच्या या यशात वसंत मोरेंचा मोलाचा वाटा होता. मोरेंनी यानंतर कधीच मागं वळून पाहिलं नाही. दोन हजार बाराच्या पुणे मनपा निवडणुकीत मनसेनं थेट सत्तावीस नगरसेवक निवडून आणले आणि वसंत मोरे देखील पुन्हा जिंकले. दरम्यान त्यांनी विधानसभा निवडणूक देखील लढवली होती, पण तिथं मात्र यश त्यांच्या हाती लागलं नाही. ते पुन्हा दोन हजार सतरा साली नगरसेवक म्हणून निवडून आले आणि पुणे महापालिकेत गेले. आणि इतकंच नाही तर दोन हजार बारा ते तेरा दरम्यान त्यांनी पालिकेत विरोधी पक्षनेतेपद देखील भूषवलं. राज ठाकरेंचा करिश्मा होताच, पण वसंत मोरे यांची ओळख म्हणजे ते स्वतःच्या जीवावर निवडून येणारे नेते आहेत. त्यांनी राज आदेश कधीच मोडला नाही. मनसेच्या प्रत्येक आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग असतोच. तर कोरोना काळात वसंत मोरे यांच्या कामाचं कौतुक सर्वांनीच केलं. समोरच्याला न्याय मिळवून देण्यासाठी ते कोणत्याही थराला जातात. कधी गाडीला लावलेला जॅमर तोडायचे तर कधी थेट अधिकाऱ्यांच्या गाडीच फोडायची. जनतेची केलेली सेवा ते व्हिडिओ मार्फत सोशल मीडियावर टाकायचे आणि त्यातूनच वसंत मोरे हे नाव फक्त पुण्यापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण राज्यात पोहोचलं.
फेब्रुवारी दोन हजार एकवीस दरम्यान त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं. कृष्णकुंजवरून त्यांना बोलावणं आलं आणि पक्षप्रमुख राज ठाकरेंनी पुण्याचं शहराध्यक्षपद दिलं. वसंत मोरेंनी ही जबाबदारी इमाने इतबारे पार पाडली. वसंत मोरेंचा हा झंझावात सुरूच होता, पण असं काय झालं की त्यांच्या या झंझावाताला ब्रेक लागला असा प्रश्न उपस्थित होतोय. मनसे सोडण्याचं नेमकं कारण काय? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मशिदीवर लावण्यात आलेल्या भोंग्याच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेतला होता. राज ठाकरेंची ही भूमिका कुठेतरी वसंत मोरेंना पटली नव्हती, कारण माझ्या भागातील मुस्लिम बांधव मला सहकार्य करतात असा वसंत मोरेंचा एकंदरीत सूर होता. मनसेचे शहराध्यक्ष असलेल्या वसंत मोरे यांनी राज ठाकरेंच्या या भूमिकेमुळे अडचण होत असल्याचं म्हटलं होतं आणि त्यानंतर मनसेच्या शहराध्यक्ष पदावरून त्यांची हकलपट्टी करण्यात आली होती. पक्षाच्या या कारवाईनंतरच ते नाराज असल्याची चर्चा सुरू होती. मात्र या नाराजीनंतर वसंत मोरे यांनी मनसे सोडली नाही. ते पक्षात होते, मात्र फारसे सक्रिय नव्हते. पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरे निवडणूक लढण्यास इच्छुक होते, मात्र पक्षातून त्यांना हवा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. या उलट राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी पुण्यात येऊन साईनाथ बाबर लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते. त्यामुळं आपसुकच वसंत मोरेंचा लोकसभेतून पत्ता कट होणार होता. त्यामुळंच आता वसंत मोरेंनी मनसेला जय महाराष्ट्र केल्याचं बोललं जात आहे. मंडळी, ही माहिती आवडली असेल तर जरूर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.